हिमाचल प्रदेशमधील 5 पर्यटन स्थळे. मित्रांनो, Himachal Pradesh हे भारतातील एक सुंदर आणि आकर्षक राज्य म्हणून ओळखले जाते, जे आपल्या अफाट सौंदर्य, पर्यटन स्थळे आणि आकर्षक ठिकाणांसाठी प्रसिद्ध आहे. या राज्यातील स्वच्छ तलाव, उंच पर्वत आणि प्राचीन मंदिरे ही येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असतात. हिमाचल प्रदेशमधील उंच दऱ्या व सुंदर टेकड्यांचे नैसर्गिक सौंदर्य पाहून मन अगदी शांत होऊन जाते. हिमाचल प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात सफरचंदाचे उत्पादन घेतले जाते, त्यामुळे या राज्याला सफरचंद राज्य म्हणून ओळखले जाते. दरवर्षी कित्येक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या राज्याला भेट देण्यासाठी येत असतात. अशातच आज आपण Himachal Pradesh या राज्यातील 5 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, कसोली. मित्रांनो, कसोली हे Himachal Pradesh या राज्यातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जे या राज्यातील डोंगरी शहर म्हणून ओळखले जाते. या ठिकाणचे हवामान नेहमीच सुंदर, हिरवेगार आणि शांत असे असते. त्याचबरोबर या ठिकाणी असलेल्या टेकड्या आणि देवदार वृक्ष हे कसोलीला आणखी सुंदर बनवतात. तसेच कसोलीत बऱ्याच सुंदर पर्यटन स्थळांबरोबर अनेक धार्मिक पर्यटन स्थळेही आहेत, ज्या ठिकाणी दूरवरून दर्शनासाठी भाविक येत असतात. एक वेळेस भेट देणारे कित्येक पर्यटक पुन्हा पुन्हा या ठिकाणाला भेट देत असतात. नंबर 4, कुलू. मित्रांनो, कुलू हे ठिकाण Himachal Pradesh या राज्यातील सर्वात जास्त भेट दिल्या जाणाऱ्या ठिकाणांपैकी एक आहे, जे या राज्यातील जिल्ह्याचे ठिकाण व जिल्हा मुख्यालय आहे. खोऱ्यात बियास नदीच्या काठावर हे ठिकाण वसलेले आहे. कुलू हे उत्तर भारतातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हे ठिकाण खास करून येथे असणारी मंदिरे, पर्वत आणि देवदार वृक्षांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर हे ठिकाण ट्रॅकिंग, हायकिंग आणि पॅराग्लायडिंग अशा साहसी खेळांसाठी प्रसिद्ध आहे. तसेच इथले तापमान जास्त गरम किंवा जास्त थंडही नसते, त्यामुळे कित्येक प्रवासी सुट्ट्यांच्या दिवसात या ठिकाणाला भेट देत असतात. Number 3, Spiti valley. Spiti valley हे Himachal Pradesh या राज्यातील एक सुंदर पर्यटन स्थळ आहे, जे चारही बाजूंनी हिमालयाने वेढलेले आहे. हे ठिकाण समुद्रसपाटीपासून साधारणतः 12,500 फूट उंचीवर वसलेले आहे. या ठिकाणी आपल्याला थंड वाळवंट, बर्फाच्छादित पर्वत, वळणदार रस्ते आणि स्पिती व्हॅलीतील नयनरम्य दृश्य अनुभवता येते. खास वैशिष्ट्य म्हणजे स्पिती व्हॅलीत 365 दिवसांपैकी 250 दिवसच सूर्यप्रकाश पाहायला मिळतो. त्यामुळे हे ठिकाण देशातील सर्वात थंड ठिकाणांपैकी एक आहे. वर्षातील 6 महिने तर या ठिकाणी आपल्याला फक्त बर्फच पाहायला मिळतो. त्यामुळे उन्हाळा हा कालावधी या ठिकाणाला भेट देण्यासाठी अगदी योग्य समजला जातो. नंबर 2, मनाली. मित्रांनो, मनाली हे Himachal Pradesh या राज्यातील सर्वाधिक भेट दिल्या जाणाऱ्या ठिकाणांपैकी एक आहे, जे पीर पांजाल आणि धौलाधार पर्वतरांगाच्या बर्फाच्छादित उतारामध्ये वसलेले आहे. मनाली हे भारतातील सर्वात लोकप्रिय हिल स्टेशन म्हणूनही प्रसिद्ध आहे, जे समुद्रसपाटीपासून साधारणतः 6725 फूट इतक्या उंचीवर वसलेले आहे.
या ठिकाणी असणारे बर्फाचे पर्वत आणि जंगले पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. उन्हाळ्यामध्ये तर या शहरात मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. विशेषतः मार्च ते जून हा कालावधी या ठिकाणाला भेट देण्यासाठी अगदी योग्य समजला जातो. या ठिकाणी आपण पॅराशूटिंग, पॅराग्लायडिंग आणि घोडेस्वारी यासारख्या खेळांचा आनंद घेऊ शकतो. नंबर 1, शिमला. मित्रांनो, शिमला हे Himachal Pradesh या राज्यातील सर्वाधिक भेट दिल्या जाणाऱ्या ठिकाणांपैकी एक आहे, जे या राज्याची राजधानी आणि येथील सर्वात मोठे शहर आहे. भारतातील सर्वात लोकप्रिय हिल स्टेशनपैकी एक असलेल्या शिमला या शहराला हिल स्टेशनची राणी असेही म्हटले जाते, जे हनीमून आणि वीकेंड गेटवे म्हणून प्रसिद्ध आहे. शिमला या ठिकाणी आपल्याला बर्फाच्छादित पर्वत, मंत्रमुग्ध करणारे तलाव आणि आरामदायी वातावरण अनुभवायला मिळते. सुंदर पाईनची झाडे, पाम आणि देवदार वृक्षांमुळे इथले वातावरण आणखी हिरवेगार आणि टवटवीत असते. मित्रांनो, खरोखरच शिमला हे पर्यटन स्थळ पर्यटनाचा एक अविभाज्य भाग आहे, जे राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पर्यटकांसाठीही सर्वात आवडते ठिकाण बनले आहे. भारताची राजधानी दिल्लीपासून हे ठिकाण 406 किलोमीटर इतके अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण हिमाचल प्रदेशमधील 5 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला Himachal Pradesh या राज्यातील कोणत्या पर्यटन स्थळाला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.